आता मावळमधले अनेक प्रश्न आहेत. तुम्ही जर बघितलं तर लोणावळा ते पुणे रेल्वेच्या ज्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे होत्या त्या वाढल्या नाहीत. दोनच फेऱ्या वाढल्या, ते पण आम्ही आंदोलन केलं, आम्हाला अटक झाली. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्या झाल्या. त्यानंतर तुम्ही आता एक मला सांगा, मावळमधले जे काही इंडस्ट्री आली होती त्या इंडस्ट्री आपल्या इथून परत बाहेर गेली. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी मावळमधल्या इंडस्ट्री बंद पडायला लागलेल्या आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. त्यानंतर मावळमधले अनेक प्रश्न आहेत की जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आजपर्यंत कुणी काय बोलतच नाही. जर या सगळ्या गोष्टी जर कोण बोलत नसेल तर ह्या सगळ्या प्रश्नांना घेऊन पुढे जाण्याचं महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी पुढे जाणार हे निश्चित.
महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाली, मात्र महायुतीकडून आज देखील मावळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस देखील उमेदवारी दावा करते आणि भाजप देखील दावा करते. या सगळ्या परिस्थितीकडे राजकीय समीकरण कसं पाहता?
नाही, मला आता हा ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा या ठिकाणी म्हणजे म्हणजे आमच्या काँग्रेसमधल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आपली उमेदवारी या ठिकाणी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी काँग्रेसमध्ये मागितली होती, शिवसेनेच्या शिवसेनेमध्ये मागितली.